मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनलचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर संडे स्पेशल चालू आहेत आता अक्कादेवी धरणावर. तर चला पाहूया कुठे येते. चालू केले कर स्टॉप. गणपती मंदिर चिरनेर महागणपती.
नंतर येताना पाया पडायला जा.
नंतर काय पडायचं आपण चालू ना आता अक्कादेवी डॅमवर. पावसाळ्यात फेमस रस्ता आहे खराब. मानसी हात धरून राहा, कारण की रस्ता आता पक्का खराब आहे. असाच आहे रस्ता संपूर्ण. जा अक्कादेवी धरण मस्त पाऊस आलाय. ए काय करता होता? चला प्लॅनिंग तरी काय आलो तुमची? चला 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 चला, इकडशी तिकडे तिकडशी इकडे, चला चला खालती चला. पैसा बरबाद लागला काय?
नाही लागला ना.
समू पडली, समू पडली आमची. फुल पब्लिक आहे, पाणी जास्त भरला नाही. पिमू काय मग कसं वाटतंय?
मस्त.
खावायला आणलाय काहीतरी, खातो नाही मी आता.
आता कुठे गेली माझी?
बाईची इच्छा होती येवाची येवाची येवाची, तर आणली तिला.
आम्ही भिजत.
भिजा चला, जुरसा खाला, थंडा बिंडा का पिला, आता चालून पवाला. चला हाय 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 कर,
हाय बोल, हाय हाय बोल, हाय.
झोपते ना फोटो काढता.
पेमो उडी मार म्हणून मी येई नाही, समजलाच काय? खलटी डगरा ही नको ये, उडी नको का? पेमूने दाखवला काम पच्चीस पेमूचा झालेला आहे.
बस आया ये बा बाबा उडवली इकडं. बस आया हे घे.
यो अर्धा पुन्हा भिजला, इतकाच भिजला ना पाय कापलाय. दाखव बाबा, मस्त पाऊस आलाय आता. मंडळी इकडे आहे, मंडळी बसलाय, फुल पब्लिक आहे चालू. पाऊस पण मस्तपैकी चालू आहे. जा ये जा जा पुढे जा. ही बघ पावते डाबूक डुबूक इथे हिचा फोटो काढायचा आपला पाण्यात. पुढे जा ते जा पुढं, हिला नाही जा पुढे जा. चला समू पावाला शिकते. जा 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 पेमू पावते बा, समू पावते बा.
हे डिगाटला फोन लावा. नको
ए पावाला शिकते ही. याचा काय खरा नाही, काय करते का नुसता उऱ्या मारू का नको मारू चालाय त्याचा. मारू रे
ते उऱ्या मारतील या.
अये ते साईडला जाल, ते साईडला जाल तर टाकतं पटकन पट मारू रे
फक्त लागणार नाही असं तर.
मारू रे. मस्तपैकी अक्कादेवी डॅमवर फुल मजा असते. फॅमिली बिमिली वगैरे घेऊन येतात मस्तपैकी, फुल मजा एन्जॉय करायला भेटते. तुम्ही पण या नक्की. ऐक नाही टाक बाबा. अये त्याला वाटते तबाकान उरीच मारतय, मार आता तू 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 दोन तीन बघू चालत चालत कोण येते पहिला बघू. काय पेमू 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 पाहू डिग डिगाटशाला इथे पावाला ही.
तू नको माझ्या पायाला हात लावू.
बघू हा बघू बघू.
पेमू टाकू रे पेमू मार.
किती रेडीच आहे.
समजा क्या है, समजा ना. चल मजा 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 करते हरसा. हा सावन को पाणी उडवू नको पाणी, मोबाईल आहे.
जामू पाय नको. हो तुम्ही नाही चिपकव, नुसतं परताव.
मी परताव ही तर परताव होतो, तुम्ही चिपकवू ना काहीतरी अशी बोलतोय. पेमो फुल एन्जॉय करतोय ती तशी.
आपण त्या साईडला चला ना.
ए पेमो मस्त फुल मजा गेली. पेमो कसा वाटला?
मस्त मस्त.
हा मजा वाटली. अजून खावाला यांचा खपतच नाही, अजून खावाला खाता. चला आता जाव एक दहा मिनिटं थांबू आणि जाव घरी. यांना भूक लागली आता, खावाचे आता आडून भरले यांना. चस फुल पब्लिक आहे. मग अजून पावाचा आहे. ए याला पावाचा आहे अजून. चला बस झाली, चला घरा.
बघ इकडं आहे. आता येत दिसतील बस. फास्ट वाली.
तर आता आम्ही चाललो घरी चाललो. हे बघ झेब्रा आहे, हरिण आहे,
पुरं चित्ता आहे, चित्ता आहे.
झेब्रा हाणे वाघ आहे.
मस्त पैकी आहे नजारा.
दगडांवर कसं काढलाय.
तर चला आता मंडळी आम्ही चाललो घरी. Bye bye. चला
अरे पुढे जाऊ नको बोलतोय तो.
जास्त दूर नको जाऊ.
पाच एक मिनिटाचा ब्लॉक टाक.
मग आडवी घे,
आडवी पाहिजे.
मग आडवीच लागेल ब्लॉगला. हा ना
अहो कसं टायर स्लिप व्हायचा.
ना टायर नसले बोलत टायर नाही आहे ना आपला. परलू तर परलू.
त्याच्यानं अंग धावून जावं लागेल.
कुठं आहे तो? त्याला टाकू रे ना सांग.
अक्षयची एंट्री घेते.
थांब थांब, साईडला साईडला गाडी.